मी प्रथमतः दरसालप्रमाणे महाराष्ट्रातलं सगळ्या भाविकांचं आदरस्थान असणारं आणि ज्यांची संजीवन समाधी आज पुसेगावमध्ये आहे ते आमच्या परिसराचे सगळ्यांचे श्रद्धास्थान परमपूज्य सेवागिरी महाराजांच्या रथोत्सवाच्या निमित्तानं कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं मी सर्व भाविकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. परमपूज्य सुंदरगिरी महाराजांच्या आणि ट्रस्टच्या अध्यक्षतेखाली आज या चांगलं सुंदर असं नियोजन आज या ठिकाणी उत्कृष्ट असं प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व भाविकांना या रथोत्सवाच्या शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
संपूर्ण महाराष्ट्राचं आणि देशाचं दैवत असलेल्या सेवागिरी महाराजांचा आज रथोत्सव आहे. ही यात्रा मोठ्या अनेक वर्षापासून श्रद्धेने आणि भक्तिभावाने या ठिकाणी संपन्न होते आणि या असलेल्या यात्रेमध्ये ज्या पद्धतीने भाविक येतात, श्रद्धेने नतमस्तक होतात आणि दिवसेंदिवस यात्रेची असलेली व्याप्ती वाढलेली आहे. मागे आम्ही असताना ब तीर्थक्षेत्र दिलेलं आहे. अतीर्थक्षेत्र होऊन त्याच्याप्रमाणे या असलेल्या यात्रेचं वैभव अजून वाढावं या ठिकाणी निश्चितपणाने आम्ही प्रयत्न करू. आज श्रद्धा ही महत्त्वाची असते. या श्रद्धेच्या माध्यमातून दिलेल्या सर्व भाविकांना सद्गुरू सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद कायम राहावा अशा प्रकारची प्रार्थना करतो.
संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत आदरणीय सेवागिरी महाराजांचे आज या ठिकाणी एक जयंती उत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ट्रस्टच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आज भाविक भक्तांना दर्शन देण्यासाठी आज या रथोत्सवाच्या माध्यमातून केलं जातं आहे. या रथोत्सवाला मी या ठिकाणी हार्दिक अशा शुभेच्छा देतो.